श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
अम, भाजप महाराष्ट्र प्रदेश कार्यालयाच्या वतीनं सचिव मुकुंद कुलकर्णी यांनी जे पत्र अ, पाठवलेलं आहे, तुमची निक्ष हां निष्कासित केलेलं आहे तुम्हाला आणि विलासराव जगताप यांना, तुमची भूमिका काय असणार?
पक्षातून तुमची हकालपट्टी केलेली आहे.
दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आदरणीय विलासराव जगतापांनी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये पहिलं भाजपचा आमदार निवडून आणलेले सुरेश भाऊ खाडेंच्या रूपानं. खरं भारतीय जनता पक्षाची सुरुवात विलासराव जगताप साहेबांनी केली. नंतरच्या काळामध्ये दोन हजार एकोणीसला यावेळी जगताप साहेबांचे पराभव झाला, त्यावेळी काँग्रेसचं विक्रम सावंत जतमधनं निवडून आले. त्यानंतर दोन वर्षांनी भारतीय जनता पक्षाचं पूर्ण संघट मोडकळीत संघटना मोडकळीत आलेला होता. बावनकुळे साहेबांनी, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मला विधानसभा प्रमुख म्हणून भारतीय जनता पक्ष संघटनेचे कामासाठी मला नेमणूक केले. तीन वर्षामध्ये महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाचं संघटनेचं पहिलं वॉर रूम मी उद्घाटन केलं. म्हणजे जतमधनं सुरुवात झाली संघटनेच्या कामाला. आणि सांगली लोकसभा इलेक्शनमध्ये आठ विधानसभा क्षेत्रापैकी सगळ्यात सर्वाधिक मताधिक्य, सगळीकडं अपक्ष उमेदवार विशाल पाटलांची लीड होतं, जतमध्ये एकाच ठिकाणी माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक मताधिक्य भाजपचे उमेदवार संजय काकांना मिळालेलं आहे. ही माझं कामाचं पोच आहे, भारतीय जनता पक्षाचं संघटनेचं पोच आहे. तिसरी बाजू, दोन हजार चोवीसच्या विधानसभेत निवडणुकीच्या आधी पक्ष संघटनेचं काम म्हणून लाडकी बहीण असू दे, राज्याची देशाची प्रत्येक योजना घरोघरी पोहोचवण्यासाठी कमळ चिन्हाचं मी गळ्यात गमछा घालून जनसंवाद यात्रा केली. तीनशे वीस किलोमीटर मी जत तालुक्यात पायी फिरलो. पक्षाचा एक रुपये घेतलेला नाही आणि पक्ष संघटनेकडून एवढं संघटना करता येते ते संघटना केलं. प्रत्येक घटकाचा मी सन्मान केलो, महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक सगळ्यांचे मी सन्मान करत फिरलो. त्याचीच फायदा भारतीय जनता पक्षाला विधानसभा दोन हजार चोवीसला झालेला आहे. आणि या ठिकाणी आमची भूमिका होता, आपल्या आपल्या माध्यमातून पण आम्ही सांगितलेलं होतं, विलासराव जगताप साहेब आणि आम्ही भारतीय जनता पक्षाचं खूप चांगलं संघटन जत तालुक्यामध्ये आहे.
दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत स्थानिक भूमिपुत्राला जर विधानसभेला आपण संधी द्या दिलं नाही तर आपण बाहेरच्या उमेदवाराला स्वीकारणार नाही, उपरा उमेदवार आम्हाला नको आहे, आम्ही निवडणूक सक्षमपणे जिंकू असं आम्ही पक्षाला, वरिष्ठांना, देवेंद्रजींना, बावनकुळे साहेबांना सांगितलेलं होतं. आणि आपल्याही माध्यमातून आमची भूमिका काय होता, भूमिपुत्राला संधी नाही दिलं तर आम्ही भाजपचं काम करणार नाही. त्या भूमिकेशी स्पष्टपणे आम्ही त्या भूमिकेसोबतच गेलो, भूमिका बदललेलं नाही. आणि आज आपण विचारतोय माझ्यावर मुकुंद कुलकर्णींनी कारवाईचं पत्र काढलेलं आहे. त्यामध्ये मला असं वाटतंय की भाजप विरोधात मी लढलेलो आहे दोन हजार चोवीसच्या विधानसभा, त्याला तीन महिने होऊन अधिक होऊन गेले. आता आपणच पार्टी सोडलेलं आहे. पंचवीस ऑक्टोबरला माझी उमेदवारी पक्षाने कट केल्यानंतर आम्ही ज्या दिवशी पक्षाचं सर्व पदाचा राजीनामा दिलेला आहे, मी विधानसभा प्रमुखाचा राजीनामा दिलो आणि प्रदेश कार्यसमितीच्या सदस्याचा राजीनामा दिलो. आता तीन महिन्यानंतर गोपीचंद पडळकरनी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्यांचं स्वतःचं महत्त्व कमी होते म्हणून माझ्यावर कारवाई करायची किंवा विलासराव जगताप साहेबांना पक्षातून कमी करायचं, हकालपट्टी करायचं, असलं सगळं आग्रह धरून पक्ष कार्यालयातून हा पत्र काढलेला आहे. पण मला यामध्ये असं वाटतंय की मी सगळ्यांशी तालुक्यात चर्चा केलो, राज्याचे वरिष्ठ नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेबांना हा विषय निदर्शनाला आणतो. कारण आता आज देवेंद्र फडणवीस साहेब आठवडाभर बाहेरच्या देशात आहे, आउट ऑफ इंडिया असल्यामुळं मी आल्यावर त्यांना ही पत्र दाखवतो. किंवा माझ्यासारखा अतिशय एक निष्ठावान कार्यकर्त्याला ज्यांनी पक्ष वाढवला, स्वतःचं घर जाळून पक्षाकडनं एक पेनही घेतलं नाही आणि वॉररूम काढलं, ज्यांनी भाजप पूर्ण प्रत्येक घरापर्यंत रुजवले, त्या माणसाला जर आता बक्षीस मिळत असेल तर वरिष्ठ नेत्यांना फडणवीस साहेबांना विचारतो, कारण त्यांनी खूप अगदी वीस पंचवीस वर्ष पक्ष त्यांनी संघटना केलेली आहे, त्यांनी प्रदेशाध्यक्ष होते, त्यांनी अतिशय प्रभावाच्या विरोधात पक्ष राज्यात वाढवलेले आहे. तसेच मी जतमध्ये काँग्रेसच्या विरोधात पक्ष वाढवलेला आहे. माझ्यासाठी ही बक्षीस योग्य आहे का मी वरिष्ठ नेत्यांना विचारतो. मग पुढची दिशा एक मोठं मेळावा घेऊन जतमध्ये असं काय लपून दहा बाय दहा खोलीच्या बसून आहे, तालुक्यावर सगळ्यांना बोलवून माझं पुढची दिशा ठरणार आहे. कारण आधी ही बक्षीस माझ्यासाठी आणि विलासराव जगतापांसाठी योग्य आहे का ही मी राज्याच्या वरिष्ठ नेते देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेबांना विचारून पुढचं मी दिशा ठरवणार.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.